नमस्कार मंडळी.
गावरान चवीची झणझणीत खर्डा चिकन म्हणजेच Green Chiken ही रेसिपी आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. ते पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. चिकन इथे मी आधीच धुवून ठेवलेलं होतं. असे बारके बारके तुकडे करून करायचे आहेत. त्यामध्ये थोडेसे मीठ घालायचं आणि पाव चमचा हळद घालायची आणि छान लावून घ्यायचं, त्याला मिक्स करून घ्यायचं. 1 तास असंच झाकून ठेवायचं. तोपर्यंत आपण वाटणासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त आपण करू शकतो. 10 ते 12 काजू घेतलेले आहेत. 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि 2 गड्डी लसूण इथे मी सोलून घेतलेला आहे. मूठभर पुदिना घेतलेला आहे आणि खूप सारी कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायचं आहे. हे सर्व पदार्थ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून झाल्यानंतर अर्धा लिंबू पिळायचा आहे. त्यामध्ये वाटताना थोडंसं पाणी टाकायचं आणि बारीक करून घ्यायचं आहे, पेस्ट करायची आहे. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. इथे तुपाचा वापरसुद्धा केला तरी चालू शकतं. अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. जिरे छान फुलले, त्यामध्ये आता कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्ता आपण दुसऱ्या चिकनमध्ये टाकत नाही, पण या चिकनमध्ये, ग्रीन चिकनमध्ये आपण कढीपत्ता घालायचा आहे. 2 ते 3 बारीक चिरलेले कांदे यामध्ये टाकायचे आहे आणि छान परतवायचा आहे. गुलाबी रंगावर होईपर्यंत परतवत राहायचं आहे. कांदा छान परतवून झाल्यानंतर यामध्ये आता मिक्सरमधून बारीक करून घेतलेले सर्व पेस्ट आपण यामध्ये टाकायची आहे.
ती सुद्धा यामध्ये छान अशी परतवून घ्यायची आहे. तेल सुटेपर्यंत एकसारखी परतत राहायची आहे. बघा, इथे दाखवलेल्या प्रमाणात जर तुम्ही चिकन करून पाहिलं तर चवीला खूप छान होतं. एकदा तुम्ही करून बघा अशा पद्धतीने चिकन. मसाला परतवून झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला घातला आहे आणि 1 चमचा धने जिरे पावडर टाकायचे आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे. अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमच्याला पण कमी असं मीठ टाकायचं आहे, कारण मीठ आपण चिकनलासुद्धा लावलेलं आहे. पुन्हा हे सर्व छान परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. बघा, इथे तेल सुटेपर्यंत छान आपला मसाला परतवून झालेला आहे. त्यामध्ये हळद आणि मीठ लावून ठेवलेले चिकन आता टाकायचं आहे आणि ते सुद्धा यामध्ये छान परतवून घ्यायचं आहे. यामध्ये मसाल्यांचा वापर खूप कमी असतो, त्यामुळे अगदी छान लागतं चवीला. थोडा वेळ झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटांनी पुन्हा झाकण काढायचं. बघा, इथे थोडंसं पाणी सुटल्यासारखं होतं आणि चिकन परतवायचं. त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून यात टाकलेलं आहे. अगदी अर्धी वाटीच पाणी असेल एवढं पाणी यात गरम पाणी आहे होतं ते. एवढाच या चिकनमध्ये पाण्याचा वापर केलेला आहे. याच्यापेक्षा जास्त पाण्याचा वापर मी इथे केलेला नाही. तुम्हाला जर आवडत असेल अजून ग्रेव्ही हवी तर थोडंसं गरम पाणी आपण वाढवू शकतो. चिकन शिजत असताना सुद्धा चिकनला सुद्धा पाणी सुटतं, त्यामुळे त्या पाण्यात तेवढं चांगलं चिकन शिजतं, त्यामुळे दुसरं पाणी घालण्याची काही आवश्यकता नाही. झाकण ठेवायचं आणि मध्ये मध्ये परतवत राहायचं, म्हणजे चिकटणार नाही खाली. चिकन शिजत असताना त्याच्यावरती झाकण ठेवलं तर चिकन पटकन शिजतं, म्हणून झाकण ठेवायचं. बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, इथे किती छान चिकन आपलं शिजलेलं आहे. बघा, हातानं पटकन शिजलं जातं, हातानं पटकन तुटलं जातं, असं आपलं चिकन मऊ झालेलं आहे, छान झालेलं आहे अगदी. तरीसुद्धा इथे मी 2 मिनटं आणखीन ठेवलेलं आहे आणि 2 मिनटानंतर गॅस बंद करायचा. त्याच्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि खाण्यासाठी तयार आहे. भाकरी, चपाती, रोटी कशाबरोबरही आपण हे चिकन खाऊ शकतो.
तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.